नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार. आता फक्त ठाकरेच नाही तर sharad pawar ही भाजपासोबत जाणार. हे आम्ही नाही सांगत, तर हे शिंदे गटाचे आणि अजितदादा गटाचे बडे नेते म्हणतात. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. देशात जी काही मोठी राजकीय उलथापालथ होणार आहे ती sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याबाबत आहे. sharad pawar आणि uddhav thackeray हे केंद्रात लवकरच भाजपासोबत जाताना दिसतील असा मोठा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. बच्चू कडू यांच्या या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. देशात जी काही मोठी राजकीय उलथापालथ होणार आहे ती sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याबाबत आहे. sharad pawar आणि uddhav thackeray हे केंद्रात लवकरच भाजपासोबत जाताना दिसतील असा दावा बच्चू कडू यांच्याकडून करण्यात आला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की ज्या पद्धतीने नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे एक दोन बिल पास करण्यासाठी भाजपासोबत थांबले आहेत, ते गेल्यानंतरची सोय सध्या भाजप बघत असून यामध्ये sharad pawar यांची राष्ट्रवादी आणि uddhav thackeray यांचा शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे असणाऱ्या खासदारांची संख्या पाहता संजय राऊत यांनी केलेले वक्तव्य देखील हे दाखवत आहे. आता पुन्हा आपल्याकडे सत्ता येणार असल्याचे कोणी पक्ष सोडून जाऊ नये हाच राऊत यांचा प्रयत्न आहे असंही बच्चू कडू म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे. eknath shinde आणि ajit pawar यांच्याकडून असलेली गरज सध्या भाजपासाठी संपलेली असून भाजपाची मोगलाई नीती आहे, त्यामुळे जो आत्तापासूनच लांब जातो त्यांना ते कापून टाकतात, ही भाजपाची नीती आहे असंही बच्चू कडू म्हणाले. राज्यात असलेले सरकार भ्रष्ट मार्गाने असलेले तेथील मंत्री उघडपणे भ्रष्टाचाराबाबत बोलत असतील तर त्यांचे अभिनंदन केले पाहिजे असा टोलाही यावेळी बच्चू कडू यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना लगावला आहे. eknath shinde यांच्या नाराजीबाबत बोलताना जेव्हा मोठे नेते नाराज असतात तेव्हा समजायचे की ते अति खुश असतात आणि जेव्हा ते खुश असतात तेव्हा ते खूप नाराज असतात असा दावाही यावेळी बच्चू कडू यांनी यावेळी केला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.